नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं लेडीज स्पेशल मराठी शिवण क्लासमध्ये. आज आपण ही कटोरी जी आहे ती वाढवताना कशी वाढवायची, म्हणजे नेहमी प्रश्न पडतो की 28 ते 48 साईजची कटोरी तशीच वाढवली म्हणजे इकडच्या दोन्ही साईडला 1.5-1.5 इंच खालती 2.5 इंच घेऊन वाढवलं तर अंतर जे आहे ते कुणाची छातीची साईज कमी जास्त असल्यामुळं ते कटोरी बरोबर बसत नाही. तेही माप बरोबर आहे, म्हणजे आपण जे 1.5-1.5 इंच घेऊन कटोरी वाढवतो पण साईज छोटी असेल आणि 1.5-1.5 इंच वाढवलं तर कटोरी मोठी होते. त्यावेळेस तुम्ही साईजनुसार कशी कटोरी वाढवायची ती कटोरीचा मी तुम्हाला चार्ट देणार आहे. बघा, कोणीही दाखवलं नाही असा आजपर्यंत मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजचा कटोरी कसं वाढवायचं त्याचा चार्ट देणार आहे. म्हणजे 28 ते 30 साईजसाठी कसं घ्यायचं, 32 ते 40 साईजसाठी कसं घ्यायचं आणि 40 ते 48 साईजसाठी कसं घ्यायचं हे पूर्ण चार्टमध्ये आहे, ते बघूयात आपण. तर सर्वात अगोदर जी कटोरी तयार निघालेली आहे आपली, ती कटोरी आपल्याला वाढवून घ्यायची आहे. त्यासाठी जशाच तसं मार्किंग करून घ्यायचं आहे. कटोरीला जे आहे ते आपल्याला मार्किंग करायचं आहे, बरोबर कटोरी ठेवायची आणि मार्किंग करून घ्यायचं आहे. ही जी कटोरी आहे ती 32 साईजची कटोरी आहे. तुम्ही कुठल्याही साईजची कटोरी अशीच वाढवू शकता. अगोदर आपण डायरेक्ट कटोरी जी आहे ती मार्किंग करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हे बघा, हे आपण असं मार्किंग केले, थोडंसं जास्त खाली क्रॉस आहे, आपण क्रॉसपट्टी काढलेलं ते असं सरळ करून घ्यायचं आहे. किंचितसं आहे ते कमी करायचं आपण आणि हे बरोबर असं करायचं आहे. जादाही आपल्याला क्रॉस नाही पाहिजे. तर हे असं आपण बरोबर असं मार्किंग केलेलं आहे. कटोरी जी आहे ते आपण बरोबर मार्किंग केलेली आहे. तर कटोरी मार्किंग करून झाल्याच्या नंतर आता आपण ही कटोरी जी आहे ती कशी वाढवायची, तर ही कटोरी आपली 32 साईजची आहे. तर 32 साईजची कटोरी वाढवताना काय बदल करायचा आहे ते इथं चार्टमध्ये दिलेलं आहे. बघा, कोणत्या मापाला कटोरी किती वाढवायची, कटोरी चार्ट आहे आपला, कोणाकडेही नाही असा कटोरीचा चार्ट मी तयार केलेला आहे. कारण एका ताईंची कमेंट आलेली की त्यांचा ब्लाऊज 40 साईजचा आहे आणि त्यांना जी कटोरी वाढवलेली आहे ती कमी होते आणि त्यांचा छोटा जो ब्लाऊज आहे त्यालाही तसंच होतं, म्हणजे कमी जास्त होते कटोरी. त्यामुळं हा मी तयार केलेला आहे चार्ट. तर बघा, आपला छातीचं माप आहे, साईज आहे, म्हणजे 28 ते 30 साईज असेल तर 1-1 इंच घ्यायचं आहे दोन्ही साईडला. टक्स पॉईंट जो आहे तो 2.25 इंचावरती घ्यायचा आहे.
जो आपण कटोरीला ब्लाऊज तयार करताना देतो तो टक्स पॉईंट. आणि 32 ते 40 साईज आहे त्याला 1.25 1.25 घेऊन कटोरी वाढवायची आणि टक्स पॉईंट 2.5 इंच घ्यायचा. आणि 42 ते 48 साईजला 1.5-1.5 इंच घेऊन कटोरी वाढवायची, टक्स पॉईंट जो आहे तो 3 इंचाचा घ्यायचा. तर हा चार्ट तुम्ही जो आहे तो वहीमध्ये तुमच्या लिहून घेऊ शकता आणि ज्यावेळेस तुम्ही कुठल्याही साईजची कटोरी वाढवचाल त्यावेळेस तुम्ही तो व्यवस्थित असा चार्ट समोर ठेवून कुठल्याही ब्लाऊजची आपण कटोरी वाढवू शकतो. तर हे झालेलं आहे चार्टचं. तर आता मी मापे वाढवून टाकून इथं, तर आपण आता 28 ते 30 साईजसाठी 1 इंच. आता आपली ही कटोरी कितीची आहे, 32ची आहे. तर आपण 32 ते 40 साईडला किती घेतलेले आहेत, 1.25 इंच आणि 2.5 इंचाचा टक्स पॉईंट आहे, ते आपण इथं माप टाकायचं आहे आता. तर बघा आपल्याला अगोदर हा जो खालचा पॉईंट आहे ह्याचा मध्ये काढून घ्यायचा आहे, जितकं येईल त्याचा मध्ये काढायचा आहे. तर याचा 2.5 आलेला आहे आपल्याला, 2.5 इंचावरती इथं आपण मार्किंग केलेलं आहे. 2.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. तर आपल्याला इकडच्या साईडला 1.25 इंच घ्यायचा आहे आणि इकडच्याही साईडला आपल्याला 1.25 इंच घ्यायचं आहे. आणि आपल्याला इथं 1.25 इंच घेतलं, इथं 1.25 इंच घेतलेलं आहे. तर आपण इथून इकडं काहीच घेणार नाही, फक्त ते क्रॉसमध्ये आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. हे बघा असं पद्धतीनं इथून क्रॉसमध्ये असं मार्किंग करायचं आहे. तर तेही काही तेही सांगते मी तुम्हाला, कारण इथं जर वरती शिलाई मार्जिनसाठी जर आपण 0.25 इंच घेतलं तर काय असतं, वरती आपण काहीच घेतलेलं नाही, फक्त हे असं क्रॉसमध्ये मार्क केलेलं आहे. का घेतलं नाही तर कारण आपला हा जो भाग असतो तो गोल असतो, समोरचा जो आहे गळ्याचा आकार तो गोल असतो, मग तो गोल आकार आपल्याला पायपिंग करताना ओढला जातो, त्यामुळे तो लांब होतो. मग इकडं 0.25 इंच इकडं 0.25 इंच म्हणलं तर अर्धा इंच भाग वाढतो, त्यामुळं वाढवून घ्यायचं नाही. इकडच्या साईडला तर बिलकुल घ्यायचं नाही, क्रॉसमध्ये मार्किंग केलेलं आहे. परत आता इकडच्या साईडला फक्त एक लाईन घेत घेत वाढवत वाढवत अंतर वाढवायचं आहे, म्हणजे असं एकच लाईन घ्यायची पहिल्यांदा एकदम किंचितसं, परत वाढवत वाढवत आपल्याला ह्या पॉईंटला मिक्स व्हायचं आहे. बघा अशा पद्धतीनं आपण हे घेतलेलं आहे. हे झालेलं आहे वरची बाजू. तर आता खालची बाजू वाढवताना खालीही आपल्याला 1.5 इंच घ्यायचं आहे, खालच्यामध्ये बदल करायचा नाही, प्रत्येक साईजला 1.5 इंच घ्यायचं, म्हणजे 28 ते 48 साईजपर्यंत खालचं जे अंतर आहे ते 1.5 इंच घ्यायचं, फक्त इथं चेंज करायचं आहे आणि हे क्रॉसमध्ये असं मार्क करायचं आहे.
हे आपलं तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण ही कटोरी तयार केलेली आहे. हे आपण आता कटिंग करून घेऊया आणि त्याच्यानंतर टक्स कसा घ्यायचा ते मी तुम्हाला इथं दाखवते. चॅनलवरती आपल्या शिवण क्लास पहिल्या दिवसापासूनचे व्हिडिओ जे आहेत ते सुरू आहे. शिवण क्लास पहिल्या दिवसापासून, तर तो तुम्ही बघू शकता. तर सुरुवातीपासून शिवण क्लासमध्ये कसं शिकायचं आहे, बेसिक ते ॲडव्हान्सपर्यंत मी पूर्ण क्लास घेणार आहे. तरी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ पूर्ण बघा जा. काय प्रश्न असतील तर विचारतही जा, मी नक्की तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर बघा किती छान आपली कटोरी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही कोणत्याही मापाची कटोरी वाढवली ना तर कटोरी जी आहे तुमची व्यवस्थित येते. आता हे काय, हा पॉईंट हा पॉईंट दोन्ही पॉईंट एकमेकावरती ठेवायचे. जे काय कमी जास्त अंतर झालेलं असेल ते कट करायचं. त्याच्यानंतर आपल्याला हे इकडच्या साईडला 1.5 इंच घ्यायचं आहे कटोरी वाढवताना. इकडच्या साईडला 1.5 इंच घ्यायचं आहे आणि वरती जे आहे ते आपल्याला 2.5 इंच घ्यायचं आहे. आणि हे क्रॉसमध्ये असं आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. हे झालेलं आहे आपला कटोरी टक्स. तर टक्स ही तुम्हाला साईजनुसार घालायचा आहे. आता बघा आपण हे जे आहे ते, तर बघा ही कटोरी कशी तयार झालेली आहे, एकदम परफेक्ट अशी आपली कटोरी तयार झालेली आहे. कुठंही आपण फक्त आपण काय केलेलं आहे, साईजनुसार टक्स पॉईंट कसे घ्यायचे आणि आपलं जे आहे ते माप कसं घ्यायचं ते बघितलेलं आहे. तर बघू शकता कटोरी एकदम गोल आणि परफेक्ट आलेली आहे. तर अशाच पद्धतीने आपण कुठल्याही साईजची कटोरी वाढवू शकता आणि व्यवस्थित येते, त्यात काही बदल करण्याची गरज नाही. तुमची साईज कशीही असू द्या, परफेक्ट कटोरी बसेल, छोटी होणार नाही आणि मोठी होणार नाही. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओला एक लाईकही करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.